सगळे जॉईंट व्हा, चला पटापट. लाईव्ह जी आहे आपली ती सुरू करतोय आपण. तर फटाफट लाईक आणि शेअरिंग करून घ्या. पटापट शेअरिंग केल्याने आपली लाईव्ह ही भरपूर लोकांपर्यंत पोहोचते. चला पटापट जे आहे ते शेअरिंग करून घ्या. आज आपण साडीचं कलेक्शन तर बघणारच आहोत, प्लस आपण ड्रेसचं सुद्धा कलेक्शन बघणार आहोत. तर ड्रेसमध्ये छानशी अशी व्हरायटी तुमच्यासाठी घेऊन आले. तर पुन्हा एकदा आपण 3 पीस सूट कॉर्ड सेटमध्ये पण बघणार आहोत लाईव्ह. आणि आज एक सुंदर अशी सिल्कची साडी तुमच्यासाठी घेऊन आले. तर चला तर मग आपली शेअरिंग पटापट करून घ्या आणि सुरू करूयात आपल्या लाईव्हला. तर सर्वात पहिल्यांदा जे आहे ना 3 पीसचा जो सूट आहे ना, 3 पीसचा सूट आपण बघूयात, सॉरी कॉर्ड सेटमध्ये आपण बघूयात. तर कॉर्ड सेटमध्ये सुंदर असा रिझनेबल अफोर्डेबल प्राइसमध्ये तुमच्यासाठी मी कॉर्ड सेट घेऊन आले बघा ताईंनो. तर कॉर्ड सेट हा असा राहणार आहे. हा बघा तुम्ही बघताय, हा मोरपंखी कलर आहे. व्ही नेक गोल राऊंडमध्ये आणि व्ही नेकमध्ये असा गळा राहणार आहे. 3/4 स्लीव्ह राहणार आहे ताईंनो. फॅब्रिक असणार आहे जे असणार आहे रोमन सिल्क. रोमन सिल्क फॅब्रिकमध्ये तुम्हाला हा कॉर्ड सेट मिळतोय आणि खूप सुंदर. प्लस तुम्हाला एक पॉकेट सुद्धा मिळतोय. पॉकेट अवेलेबल आहे. तर ह्याच्यामध्ये सायझेस तुम्हाला मिळत आहेत. सायझेस आहे त्याच्यामध्ये तुम्हाला L, XL, double XL आणि triple XL, L, XL, double XL आणि ट्रिपल XL अशा साईज राहणार आहेत. तर पटापट जे आहे बुकिंग करून घ्यायचे. प्राइस फक्त राहणार रिझनेबल 800 रुपये, 800, 800 ह्याची प्राइस राहणार आहे. पटापट जायचे, पळायचे, व्हॉट्सअपला बुकिंग करायचे. 8793342019 या व्हॉट्सअप क्रमांकाला आपल्याला बुकिंग करायचे. तर बुकिंग नंबर विसरायचा नाहीये. पेमेंट नंबर आहे 9307354566 या नंबरला आपल्याला पेमेंट करायचे. 800 रुपये, पटापट बुकिंग करा. हा बघू शकता कलर, हा आहे मोरपंखी, काळपट मोरपंखी कलर जो आहे ना तो हा कलर आहे. बघू शकता तुम्ही, काळपट मोरपंखी कलर एकदम सुंदर. आज माझ्या हातात आहे, उद्या तुमच्या हातात राहणार आहे. पूर्ण व्हाईट कलरची जी दिसते ना एम्ब्रॉयडरी केलेली आहे, प्लस तुम्हाला सिक्वेन्स दिलेला आहे टिकलीचा. पटापट जे आहे बुक करायचा आहे. प्लाझो पॅन्ट राहणार आहे मैत्रिणींनो, ह्याला स्ट्रेचेबल अशी प्लाझो पॅन्ट राहणार आहे. L, XL, double XL, triple XL, L, XL, double XL, triple XL या साईजमध्ये हा ड्रेस अवेलेबल आहे. प्राइस राहणार आहे फक्त 800, 800, प्राइस 800. पटापट बुकिंग करायचे, व्हॉट्सअपला पळायचे. 8793342019 या व्हॉट्सअप क्रमांकाला तुम्ही ही आपला ड्रेस जो आहे तो बुक करू शकता. कॉर्ड सेटमध्ये आता या कॉर्ड सेटमध्ये तुम्हाला अजून एक कलर आहे आपल्याकडं. आपले दोन कलरमध्ये आपण हे कॉर्ड सेट बनवलेले आहेत मैत्रिणींनो. तर पहिला तुम्ही बघितला आहे मोरपंखी कलर. हा, तर आता दुसरा बघूयात. दुसरा आहे राणी पिंक कलर. राणी पिंक कलरमध्ये हा कॉर्ड सेट बनवलेला आहे ताईंनो.
हा बघू शकता, फेस्टिव्ह सीझन अकॉर्ड हे कलर बनवले, एकदम मस्त चटक पटक सुंदर असे कलर बनवलेले आहेत आपल्या ताईंसाठी. कोणत्याही कलरच्या ताई असू देत, त्यांना हा रंग एकदम उठून दिसणार, सुंदर दिसणार, अप्रतिम दिसणार. 3/4 स्लीव्ज, सेम पॅटर्न जसा त्याला आहे तसाच राऊंडमध्ये गळा, प्लस इथं तुम्हाला वी नेक छोटासा दिलेला आहे. प्लस तुम्हाला हा जो ड्रेस, हा कॉर्ड सेट ना, तो हा L XL double XL triple XL चार साईजमध्ये अवेलेबल आहे. L XL double XL triple XL चार साईजमध्ये हा कॉर्डसेट तुम्हाला अवेलेबल आहे फक्त आणि फक्त 800. कोणतीही साईज असू द्या, एल असू द्या, एक्सेल असू द्या, डबल एक्सेल असू द्या किंवा ट्रिपल एक्सेल असू द्या, प्राईस रिझनेबल राहणार आहे 800. पटापट जायचे, व्हॉट्सअपला बुकिंग करायचे आणि ट्रिपल एक्सेलपर्यंत कॉर्डसेट आपल्याकडे अवेलेबल आहेत. पटापट बुक करायचे. टिकल्याचं सिक्वेन्स ह्याला सुद्धा राहणार आहे. बघू शकता डिझाईन किती सुंदर आहे बघा ताईनो. व्हाईट कलरच्या धाग्याने एम्ब्रॉयडरी वर्क केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. मी तुम्हाला जवळून दाखवते, खूप सुंदर आणि टिकल्याचं सिक्वेन्स आहे. पूर्ण खूप सुंदर आहे हा कॉर्डसेट, एकदम मस्त असा कलर आहे. सेम ह्याला प्लाझो पॅन्ट सुद्धा तशीच घेरदार आणि घोळदार राहणार आहे, स्ट्रेचेबल राहणार आहे, एकदम कम्फर्टेबल तुम्हाला अशी प्लाझो पॅन्ट मिळते. बघू शकता किती स्ट्रेच केली मी त्याला, बघू शकता भरपूर अशी स्ट्रेचेबल पॅन्ट आहे. प्लस ह्याला जे आहे भरपूर घोळदार अशी ह्याची पॅन्ट राहणार आहे. खाली सुद्धा बॉटम तुम्हाला भरपूर मोठा असा बॉटम दिलेला आहे, बघू शकता. एकदम रिझनेबल प्राइसमध्ये आणि सुंदर मटेरियल असा आहे. रोमन सिल्क फॅब्रिकमध्ये तुम्हाला हा कॉर्डसेट जातो 800. पटापट स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि डायरेक्ट व्हॉट्सअपला पळायचा आहे. 8793342019 या व्हॉट्सअप क्रमांकाला तुम्ही आपली बुकिंग करू शकता. ज्यांनी ज्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाहीये त्यांनी सबस्क्राईब करून घ्यायचंय, ताईंनी आपल्या चॅनलला शेअरिंग करून घ्यायचंय, जेणेकरून आपले असेच नवनवीन अपडेट, नवनवीन ड्रेसचे पॅटर्न किंवा साड्याचे पॅटर्न आपल्या ताईंना भेटत राहतील. त्याच्यामुळे तुम्ही पटापट आपल्या चॅनलला जे आहे सबस्क्राईब करून घ्यायचं. इन्स्टा, फेसबुक, यूट्यूबवरती आपलं अकाउंट आहे Snehalcreation_05 Satara, Satara 05, Snehalcreation_satara05 हे आपलं लॉग इन ID आहे. त्याच्यामुळे प्रत्येकाने जे आहे फॉलो करून घ्यायचं आहे, फॉलो करायला विसरायचं नाही. भरपूर शेअरिंग करा, कारण की शेअरिंगवरती सुद्धा गिफ्ट निघणार आहे. ताई शेअरिंगच करत नाही, त्याच्यामुळे मग गिफ्ट कधी काढायचं सांगा तुम्ही. तुम्ही जर सातारामध्ये राहत असाल तर आपल्या शॉपला व्हिजिट करायला विसरायचं नाहीये. साताऱ्यामध्ये आपलं शॉप आहे आकांक्षा व्हरायटीच्या समोर, पंतांचा गोठ, रविवार पेठ, सातारा. जर तुम्हाला कोणाला नाक्याकडे जाणारा खालचा रस्ता माहीत असेल ना तर नक्कीच आपलं शॉप त्या रस्त्याला आहे, त्यामुळे शॉपला नक्की व्हिजिट करा. तर नेक्स्ट कलेक्शन आपण बघतोय, जो ड्रेस मी वेअर केलाय तो ड्रेस आपण बघतोय. आणि हा ड्रेसचा कलर तुम्हाला चॉकलेट दिसत असेल, पण हा कलर एकदम आमसुली कलर आहे, एकदम डार्क आमसुलीचा जसा असतो ना तसा हा कलर शेड आहे. त्याच्यामुळे तुम्ही बघू शकता, हे बघा तुम्हाला जवळून दाखवते, हे बघा तुम्हाला इथं चेस्टच्या साईडला पूर्ण टिकल्याचं सिक्वेन्स दिलेला आहे आणि बारीक अशी एम्ब्रॉयडरीचं वर्क केलेलं आहे, नाजूक नक्षीकाम केलेलं आहे. ताईंनो बघू शकता तुम्ही, खूप नाजूक असं नक्षीकाम केलेलं आहे, टिकल्याचं सिक्वेन्स केलेलं आहे. राऊंड नेकमध्ये ह्याचा गळा जातो. प्लस तुम्हाला 3/4 स्लीव्ज दिलेले आहेत आणि स्लीव्हजला सुद्धा तुम्हाला नक्षीकाम दिलेलं आहे. सिम्पल पण एकदम एलिगंट असा क्लासी पीस आहे. गोल घेराचा fabric again Roman silk. Roman silk fabric मध्ये तुम्हाला सॉफ्ट असा जो आहे ड्रेस मिळणार आहे. एकदम सॉफ्ट मध्ये तुम्हाला हा ड्रेस मिळणार आहे. याची पॅन्ट असणार आहे सिगार पॅन्ट. सिगार पॅन्ट मध्ये हा तुम्हाला मिळणार आहे. सुंदर अशी सिगारची पॅन्ट राहणार आहे. प्लस तुम्हाला ओढणी ही टिकल्याची सिक्वेन्सची ओढणी मिळणार आहे. ताईंना बघू शकता मी ओढणी घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता झिगझॅग पॅटर्नची तुम्हाला ओढणी मिळणार आहे. हे बघू शकता झिगझॅग पॅटर्न मध्ये तुम्हाला ओढणी मिळणार आहे आणि पूर्ण टिकल्यांचा सिक्वेन्स असणार आहे. सुंदर अशी दुपट्टी, फुल लेंथचा दुपट्टा राहणार आहे बरं ताईंनो. पटापट बुकिंग करायचे. तर प्राइस काय असणार आहे या ड्रेसची? प्राइस एकदम रिझनेबल असणार आहे. 900 या ड्रेसची प्राइस राहणार आहे, 900 रुपये फक्त. Free shipping in Maharashtra. पटापट बुकिंग करायचे 8793342019 या व्हॉट्सअप क्रमांकाला. आणि साईज राहणार आहे L XL double XL, L XL double XL size राहणार आहे, L XL double XL. पटापट बुकिंग करायचे, 900 रुपये. रोमन सिल्क फॅब्रिक प्लस तुम्हाला टिकल्याचं सिक्वेन्स राहणार आहे आणि सुंदर असा 3 पीसचा सूट तुम्हाला 900ला मिळणार आहे. Free shipping in Maharashtra. पटापट बुकिंग करायचे ताईंनो. महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये तुम्हाला फ्री शिपिंग मिळणार आहे. जर तुम्ही साताऱ्यात राहत असाल तर तुम्ही नक्की शॉपला व्हिजिट करायचे ताईंनो. शॉपला व्हिजिट करायला विसरायचं नाहीये. शॉपला आल्यानंतर तुम्हाला सुंदर सुंदर अशा व्हरायटी बघायला भेटतील साड्यांच्या आणि ड्रेसच्या. तर पटापट यायचे, शॉपला व्हिजिट करायचे. तर चला नेक्स्ट कलेक्शन पाहून घेऊयात. 3 पीसचा सूट तर तुम्ही आता बघितला, तर तुम्हाला अजून एक 3 पीसचा सूट दाखवणार आहे मी. तर त्यानंतर आपण ड्रेसचं कलेक्शन संपतंय, परत साडीला आपण सुरुवात करूयात. तर 3 पीस मध्ये अजून एक ड्रेस आहे आणि काय म्हणतात, इंग्लिश कलर कोणाला आवडत नाही त्यांना, इंग्लिश कलर मध्ये ऑफिस वेअर असणाऱ्या माझ्या मैत्रिणींसाठी एकदम खूपच सुंदर असं कलेक्शन मी घेऊन आले. थ्रेड वर्क प्लस तुम्हाला जे मण्यांचं सिक्वेन्स दिलेलं आहे ते सुद्धा आणि प्लस नेट सुद्धा आहे, मण्यांचा सिक्वेन्स पण आहे आणि एम्ब्रॉयडरी वर्क सुद्धा आहे. एकदम सगळ्या बाजूनी परिपूर्ण असा हा ड्रेस तुम्ही बघू शकता. पूर्णपणे हा जो दिसतोय ना, हा ऑनियन पिंक कलर दिसतोय. ऑनियन पिंक कलरचा हा ड्रेस आहे. ऑनियन पिंक कलरचा हा ड्रेस आहे. प्लस तुम्हाला इथे जे आहे पूर्ण एम्ब्रॉयडरीचं वर्क आणि बारीक मण्यांची सिक्वेन्स बॉर्डर सुद्धा त्याला दिलेली आहे. तुम्ही बघू शकता खूप सुंदर असे एलिगंट असे डिझाईन आहे. 3/4 स्लीव्ज प्लस तुम्हाला स्लीव्जला इथे बघू शकता तुम्हाला जीपीओ लेसेसचं काम दिलेलं आहे आणि नेट दिलेले आहे पूर्ण ड्रेसमध्ये. ह्याच्यामध्ये बघा या सुद्धा स्लीव्जला तुम्हाला सेम तोच पॅटर्न दिलेला आहे. प्लस मधून हा ड्रेस जरी तुम्हाला प्लेन जरी दिसत असेल तरी थोडंसं खाली गेलं की तुम्हाला इथे बघा सिक्वेन्स दिसत असेल पूर्ण. जशी वरती डिझाईन होती तशी सेम खालच्या साईडला सुद्धा टॉपच्या बॉटमला सुद्धा डिझाईन आहे. त्याच्यानंतर हा टॉप बघा शकता तुम्ही, झिगझॅग पॅटर्न मध्ये तुम्हाला कटचा सिक्वेन्स असं झिगझॅग पॅटर्न मध्ये दिला आहे. आणि हे जे पूर्ण वर्क आहे मशीन वर्क आहे, बघू शकता मशीन वर्क, एम्ब्रॉयडरीचं मशीन वर्क दिलेलं आहे. आणि अस्तर सहित हा ड्रेस तुम्हाला पडतोय. ड्रेसला मूळचंच अस्तरही आपण दिलेलं आहे, बघू शकता. अस्तर सहित हा ड्रेस तुम्हाला पडतोय 1250 रुपये, 1250, 1250 मध्ये हा तुम्हाला ड्रेस पडणार आहे. याची ओढणी बघू शकता ताईंनो, ओढणी एकदम सुंदर असे फॅब्रिक आहे. आपण बघा डिजिटल प्रिंट ज्या फॅब्रिकमध्ये होते, साड्यांमध्ये डिजिटल प्रिंट ज्या फॅब्रिकमध्ये, त्या फॅब्रिकमध्ये तुम्हाला हे साडी दिसेल, फॅब्रिक दिसेल. बघा डिजिटल प्रिंटची ओढणी आहे, प्लस तुम्हाला जीपीओ लेसेसची बॉर्डर सुद्धा दिलेली आहे. पूर्ण 2-2.5 मीटरचा दुपट्टा आहे. मी तुम्हाला इथे मोजून सुद्धा दाखवू शकते, बघू शकता 1 मीटर आणि 2 मीटर आणि प्लस वरती हे थोडंसं, म्हणजे तुम्हाला 2-2.5 मीटरचा दुपट्टा सुद्धा ह्याला दिलेला आहे. पॅन्ट राहणार आहे ह्याची सिगार पॅन्ट. सिगार पॅन्ट मध्येच आपले सगळे ड्रेस आहेत, त्यामुळे सिगार पॅन्ट मध्येच तुम्हाला हा ड्रेस राहणार आहे. तर सिगार हा ड्रेस तुम्हाला जाणार आहे 1250 रुपयाला. साईज याच्यामध्ये अवेलेबल आहेत M XL double XL, M XL double XL. पटापट जायचे, बुकिंग करायचे. 8793342019 या व्हॉट्सअप क्रमांकाला तुम्ही बुकिंग करायला विसरायचे नाहीये. 9307354566 या क्रमांकाला तुम्हाला पेमेंट करायचं आहे. आणि पेमेंटचा स्क्रीनशॉट हा व्हॉट्सअपच्या जो आहे नंबर आहे त्याला तुम्हाला पाठवायचा आहे. त्याच्यामुळे तुमचं जी काय ऑर्डर आहे ती तुमची आपण मग पुढं हे होईल, पास होईल, जेणेकरून म्हणजे तुमची ऑर्डर कन्फर्म केली जाईल. आणि मैत्रिणींनो तुम्हाला सांगायचं राहिलं की तुम्ही जो नाव पत्ता जो देता तो प्रॉपर पत्ता द्या, प्लस 2 मोबाईल नंबर कंपल्सरी आहे. चला तर मग नेक्स्ट त्यातलाच दुसरा कलर जो आहे तो आपण बघून घेऊयात. दुसरा कलर त्याच्यामध्ये आहे. आता तुम्हाला मी सगळी इंग्लिश कलर, आता तो जो आहे तो इंग्लिश कलर आहे, त्याच्यामुळे दुसरा कलर सुद्धा इंग्लिश कलर राहणार आहे ताईंनो. तर बघू शकता हा डस्टी ग्रीन कलर जो आहे तसं तुमच्यासाठी आहे. डस्टी ग्रीन कलर खूप सुंदर असा आहे, पण म्हणजे त्याच्यावर थोडंसं सिक्वेन्स वेगळं होतं, थोडंसं डिझाईन वेगळी होती, ह्याच्यावरची सुद्धा डिझाईन थोडीशी वेगळी आहे.
बघू शकता ताईंनो, खूप सुंदर. त्याला राऊंड नेक जो होता तो राऊंड होता, याला व्ही नेकमध्ये हा गळा आहे. तुम्ही बघू शकता व्ही नेकमध्ये आणि वरती आहे, असं नाही की खाली आहे गळा. खूप सुंदर असं सिक्वेन्स दिलेलं आहे. बघू शकता नक्षीकाम किती नाजूक आणि सुंदर आहे. पूर्ण मण्यांची नक्षीकाम केलेली आहे ह्याला. प्लस तुम्हाला 3/4 स्लीव्ह दिलेली आहे, प्लस डबल नेट. त्याला सिंगल नेट होती, ह्याला डबल नेट आहे, बघू शकता. आणि जीपीओ लेसेसचं काम दिलेलं आहे. तसंच सेम मध्ये प्लेन आणि खालच्या साईडला तुम्हाला अजून थोडंसं एम्ब्रॉयडरी वर्क आणि सिक्वेन्स मण्यांचं दिलेलं आहे. तुम्ही बघू शकता ताईंनो, त्या डिझाईनची, त्या ड्रेसची पॅटर्न एकच आहे, फक्त डिझाईन थोडीशी वेगळी आहे, ह्याची थोडीशी वेगळी आहे. अगेन मशीन वर्क केलेली जी आहे, जीपीओ लेसेसचं काम केलेलं आहे, बघू शकता. एम्ब्रॉयडरी वर्क आहे आणि अस्तरचाच ड्रेस हा सुद्धा आहे. फुल अस्तरमध्ये हा तुम्हाला ड्रेस मिळतो आहे. तर हा ड्रेस तुम्हाला मिळणार आहे 1250 रुपयाला. सेम फॅब्रिक, सेम ओढणी, सेम सिगार पॅन्ट सुद्धा ह्याच्यावर तुम्हाला तशीच मिळणार आहे. फुल लेंथमध्ये हा ड्रेस अवेलेबल आहे तुम्हाला M L XL double XL 4 साईजमध्ये. त्याच्यामुळे पटापट तुम्ही यायचंय, बुकिंग करायचे. M L XL double XL पटापट यायचे, बुकिंग करायचे. प्राइस राहणार आहे 1250 रुपये. 1250 रुपये याची प्राइस राहणार आहे. पटापट यायचे आणि बुकिंग करायचे. चला तर मग मैत्रिणींनो, साड्या ज्या आहेत आता साड्या बघूयात. एक साडीचा पॅटर्न मी तुम्हाला दाखवते. एकदम सिल्क फॅब्रिकमध्ये सुंदर असा साडीचा प्रकार आपण बघणार आहोत. तर साडी आहे गजलक्ष्मी साडी. आता गजलक्ष्मीमध्ये तुम्ही खूप जणींनी गजलक्ष्मी बॉर्डरच्या साड्या जर तुम्ही बघितल्यात तर आपल्याकडं सुद्धा गजलक्ष्मी बॉर्डरची साडी आलेली आहे. तर मैत्रिणींनो बघू शकता, ही आहे गजलक्ष्मी बॉर्डरची साडी. बघू शकता गजलक्ष्मी बॉर्डर, खूप सुंदर अशी साडी आहे. तुम्हाला बॉर्डरला पूर्ण साडी प्लेन दिसते, फक्त असे मध्ये आधे गजलक्ष्मीचे तुम्हाला जे आहे बुट्टीदार म्हणजे हे दिसतील आणि पूर्ण साडीमध्ये तुम्हाला बुट्टीचं काम दिसत असेल. गडवालमध्ये हिट झालेला कलर जो आहे तो आपण गजलक्ष्मीमध्ये बनवून घेतलेला आहे. तर बघू शकता मैत्रिणींनो, सेम कलर आहे जो गडवालमध्ये हिट झालता. तर या साडीची प्राइस आहे 1200, 1200 रुपये. 1200, 1200 रुपये. फ्री शिपिंग महाराष्ट्र. पटापट बुकिंग करायचे, फास्ट बुकिंग करायचे. त्यामुळे जे कसं तुमचं बुकिंग हे लवकर कन्फर्म होईल. त्याच्यानंतर दुसरा कलर आपण बघूया, राणी पिंक कलर. बघा, हे टू टोन मध्ये जातो. तोच आधी बघितला अंजिरी कलर होता, तो सुद्धा टू टोन मध्ये जातो. पटापट जो आहे तो स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. राणी पिंक कलरला जे आहे मयूरकंठी कलरचं म्हणजेच मोरपंखी कलरचं तुम्हाला जे आहे बॉर्डर मिळणार आहे. सेम फॅब्रिक, सेम कलर, पटापट सिल्क फॅब्रिकमध्ये हा सुंदर असा आंबा कलर बघू शकता तुम्ही. फिरता शेड बघू शकता, टू मध्ये आहे आंबा. त्याच्यानंतर ह्याला सुद्धा मोरपंखी कलरचीच बॉर्डर दिलेली आहे. सुंदर असा फॅब्रिक आहे. पटापट बुकिंग करायचंय. तरी बघू शकता जे फ्लोरोसंट कलर, फ्लोरोसंट म्हणजे असा थोडासा पोपटी कलरमध्ये हा मोडतो फ्लोरोसंटमध्ये. तर त्याला बॉर्डर तुम्हाला दिलेली आहे आमसुली कलरची. जो ज्या रंगाचा मी ड्रेस वेअर केला आहे त्याच रंगाचे ज्याला आहे बॉर्डर दिलेली आहे. प्लस तुम्हाला गजलक्ष्मीचा पॅटर्न दिलेला आहे. नेक्स्ट कलर बघूयात जो आहे ह्याला आपण पिस्ता, थोडासा हिरवट पिस्ता आहे बघा, हिरवाच कलर म्हणूयात, कारण की बाकीच्या मध्ये हिरवा रंगाचे शेड नाही, त्यामुळे हा हिरवा रंग याला आहे. तो राणी पिंक कलरची, गडद राणी पिंक, गुलालाचा राणी पिंक जो असतो ना त्याची जी आहे बॉर्डर दिलेली आहे आणि प्लस गजलक्ष्मीचा पॅटर्न दिलेला आहे. सुंदर असा फॅब्रिक, सुंदर सॉफ्ट सिल्की फॅब्रिक आहे, त्याच्यामुळे पटापट जायचे व्हॉट्सअपला, त्याची बुकिंग करायची. प्राइस राहणार आहे 1200, 1200 रुपये, फ्री शिपिंग इन महाराष्ट्र. पटापट बुक करायचे आणि 8793342019 या व्हॉट्सअप क्रमांकाला तुम्ही बुकिंग करू शकता. आणि तसेच 9307354566 या नंबरवरती तुम्ही पेमेंट करायचं आहे. पेमेंटचा स्क्रीनशॉट पाठवायला विसरायचं नाहीये. प्लस तुमचं जे आहे ॲड्रेस प्रॉपर पाठवायला विसरायचं नाहीये. तर पटापट बुकिंग करून घ्या. स्टॉक लिमिटेड आहे. जर तुम्ही साताऱ्यात राहत असाल तर नक्की आपल्या शॉपला व्हिजिट करायचं आहे. आकांक्षा व्हरायटीच्या समोर, पंतांचा गोठ, रविवार पेठ, सातारा आपल्या शॉपचा ॲड्रेस आहे. त्यामुळे शॉपला व्हिजिट करायला विसरायचं नाही ताईंनो. चला तर मग आजची लाईव्ह आपण इथंच संपूयात. भेटूया नेक्स्ट कलेक्शन सोबत उद्याच्या लाईव्हमध्ये. तर शुभरात्री, गुड नाईट. जांभळ्या यायला लागल्या मला तर नुसतं.